चांदवड तालुक्यात आज पुन्हा एकदा मुंबई आग्रा महामार्गावर चिंचवे शिवारात ट्रक क्रमांक एम एच शून्य सहा बी डब्ल्यू सहा हजार तीनशे मधून मालेगावच्या दिशेने गोवंश कत्तलीसाठी घेऊन जात असताना प्राणी फाउंडेशनचे संतोष केंदळे आणि सदस्यांनी हा ट्रक पकडला. यामध्ये एकोणावीस गोरे बैल, सहा गायी, एक मयत बैल, एक मयत गाय निर्दयीपणे कोंबून त्यांना कत्तलीसाठी मालेगावच्या दिशेनं घेऊन जात होते. सदर ट्रकचा ड्रायव्हर शेख इम्रान शेख रफिक वय तीस, राहणार मुस्लिमपुरा मालेगाव, तर जोडीदार शाहिद अब्दुल रशीद वय वर्ष तेवीस, राहणार इस्लामपुरा मालेगाव यांच्या विरोधात देवळा पोलीस स्टेशनमध्ये एकशे पासष्ट दोन हजार चोवीस महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा एकोणावीसशे पंच्याण्णवसह प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम एकोणावीसशे साठ प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला असून एकूण आठ लाख अडतीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. Uttar Maharashtra News Networkसाठी धनंजय पाटील, चांदवड.